संभवामी युगे युगे. याच श्लोकाचं ट्रान्सलेशन हिंदीमध्ये काय करतात आचार्य तुलसीदासजी आपण पाहूया.
जब जब होए धर्म की हानि, वाणी वसिव अधम अभिमानी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
ओ जब जब होए धर्म की हानि, वाढ सुर अधम अभिमानी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम,
राम सिया राम बोलो राम सिया राम,
राम सिया राम सिया राम जय जय राम,
राम सिया राम बोलो राम राम,
राम सिया राम सिया राम जय जय राम,
राम सिया राम बोलो राम राम,
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
प्यार से बोलो राधे राधे, जरा जोर से बोलो ना. आचार्य तुलसीदास गोस्वामी म्हणतायत, जब जब होय धर्म की हानी,
वाढ असुर अधम अभिमान.
ज्या ज्या वेळेला धर्माची हानी होती, अधर्म वाढायला लागतो, त्या त्या वेळेला भगवान परमात्मा अवतार धारण करतो. अवतार शब्दाची व्याख्या आपण काल पाहून गेलो. अवतार हा शब्द व्याकरणाने तू तरती धातूपासून तयार होतो. तू तरती म्हणजे तारणे. भगवंत भक्ताच्या रक्षणासाठी, भक्ताला तारण्यासाठी या धर्तीवर अवतार धारण करतात.
आणि अवतार धारण करत असताना काल माझ्या भगवान श्रीकृष्णाने वसुदेव आणि देवकीच्या उदरी मुलगा म्हणून जन्म घेतला. काल आपण त्या कथेचं साक्षात दृश्यही पाहिलं आणि कथाही श्रवण केलेली. आणि मग काल पाहत असताना आपण गोकुळातला आनंद घेतला. आनंद भर नंदघर आनंद भयो जय कन्हैया लाल की, हाती दिनो घोडा दिनो और दिनो पालकी जय कन्हैया. आणि काल कंसाला जेव्हा बातमी कळाली की माझा शत्रू जन्माला आला, तेव्हा कंस मूर्छित येऊन पडला. काल त्याला आपण ऍडमिट केलं होतं का नाही ऍडमिट? आज कंसाला डिस्चार्ज मिळाला. कंस आपल्या मथुरा नगरीमध्ये आला. राजा परीक्षितजींना सुखदेवजी सांगतायत, राजन, कंसाच्या मनामध्ये भगवान श्रीकृष्ण एवढी एवढी भीती बसली होती की कृष्ण त्या कंसाला पाणी पित होता तरी त्याला कृष्ण दिसत होता, जेवण करत होता तरी त्याला जिऱ्याच्या स्वरूपात कृष्ण दिसत होता. एवढा ध्यास लागला होता, एवढा ध्यास लागला होता की झोपला तरी त्याला स्वप्नात कोण दिसायचा? कृष्ण दिसायचा. ही प्रत्येक भक्ताची अवस्था झाली पाहिजे. मग तुम्ही म्हणाल कंस कोणता भक्त होता देवाचा? तर भक्तीचे दोन प्रकार आहेत, एक सख्य भक्ती आणि दुसरी वैरत्व भक्ती. सख्य म्हणजे प्रेमाने नातं जोडलं तरी ती भक्तीच आहे, आणि वैरत्वाने त्याचं स्मरण केलं तरी ती भक्तीच आहे. कंसाचा उद्धार झाला, रावणाचा उद्धार झाला, शिशुपालाचा उद्धार झाला, दंतवक्राचा उद्धार झाला, तो कोणत्या भक्तीमुळे झाला? वैरत्वाच्या. कंस सुद्धा एवढा ध्यानीमणी कृष्णाला मणी आठवण करत होता की तो 24 तास कृष्ण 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 करत होता. आणि मग कंसाला जेव्हा भीती वाटली आणि मग तो कंस आपल्या नगरीमध्ये आला आणि आपल्या नगरीमध्ये आल्यानंतर त्यांनी इमर्जन्सी तात्काळ मिटिंगचं आयोजन केलं. तात्काळ मिटिंगचं आयोजन केल्याच्या नंतर त्या कंसाने त्या सभेमध्ये एक प्रस्ताव मांडला, जो कोणी माझ्या शत्रूला मारेल त्याला मी अर्ध राज्यदान देईल. सगळी त्या सभेमध्ये उपस्थित होती. आघासूर, तृणासूर, धेनुकासूर, बकासूर, ही सगळी दिग्गज मंडळी तिथे उपस्थित होती.
आणि अशा या दिग्गज मंडळीच्या मध्ये जेव्हा कंसाने प्रस्ताव मांडला की जो कोणी माझ्या शत्रूला मारेल त्याला मी अर्ध राज्य दान देईल, तेवढ्यात त्या सभेमध्ये एक बकासूर नावाचा दैत्य होता. त्या बकासुराने हात वर केला आणि सांगितलं, महाराज मी मारतो तुमच्या शत्रूला, अर्ध राज्य दान देण्याची काही आवश्यकता नाही आहे. आणि मग त्या बकासुराने तो विडा उचलण्याचा ठरवलं. तेवढ्यात त्या बकासुराला विचारलं, तू कसं मारणार? त्यांनी कंसाला विचारलं, महाराज तुमच्या शत्रूचं नाव सांगा, कोणत्या देशाचा राजा आहे तो? कंस म्हणला, हे पहा, तो कोणत्या देशाचा राजा आहे मला माहिती नाहीये, तो राजा वगैरे काही नाहीये, तो कालच जन्माला आला अंधापुरीमध्ये. प्यार से बोलो राधे राधे, जरा जोर से बोलो ना. तो कधी जन्माला आला? कालच जन्माला आला. बाकीचे म्हणले कंसाच्या गोळ्या संपल्यात. गोळ्या संपणं कळतं का तुम्हाला? याच्या माइंडवर काहीतरी फरक झालाय, हा पागल झालाय. अहो, काल जन्माला आलेला मुलगा कुठे कंसाचा शत्रू होऊ शकतो का? शत्रुत्व करायला किमान समानता पाहिजे, वयाची, प्रतिष्ठेची, काहीतरी समान पाहिजे ना, सारखेपणा पाहिजे. काल जन्माला आलेलं बाळ कुठे शत्रुत्व करेल का? पण सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. काल जन्माला आलेलं बाळ, हो म्हटले काल जन्माला आलं, कारण आकाशवाणीने काल सांगितलं ना, तुझं लागी वधी आला, माझ्या अगोदर जन्माला आला तुला मारणारा. आणि मग काय करावं, कोणी मारावं, कोणी मारावं, म्हणून त्या सभेमध्ये एक बकासुराची बहीण होती, तिचं नाव होतं बकी. ती बकी म्हणली, महाराज मी मारते तुमच्या शत्रूला. तिला विचारलं, अगं तू कसं मारशील लहान काल जन्मालेल्या मुलाला? ती म्हणली, या 15 वड्यात जेवढे मुलं म्हणून जन्माला आलेत ना, या सर्वांना मी प्रेमाने माझ्या मांडीवर घेईल आणि दूध पाजायच्या दृष्टीने माझ्या वक्षस्थळाला काळं कुठं विष लावून मी या सर्व छोट्या छोट्या मुलांना मारेल. एक जणांनी प्रश्न उद्भवला, महाराज अरे तू राक्षसीनेस, ती कोण आहे? बकी म्हणजे बकासुराची बहीण आहे, ती राक्षसी, तुझे अकराळ विक्राळ डोळे, लालबुंद चेहरा, विंखुरलेले केस, तुला घरात तरी कोणी घेईल का? ती म्हणली, काळजी करू नका, मी ब्युटी पार्लर मध्ये जाऊन सुंदर होईल.
आणि मग ती राक्षसीन ब्युटी पार्लरला गेली आणि मायावी रूप धारण केलं. ब्युटी पार्लर शब्दाचा अर्थ, ज्यांचे चेहरे अकराळ विक्राळ असतात, दिसायला विभद्र असतात, ते सुंदर होण्यासाठी कुठे जातात? पार्लरला. पोलीस स्टेशनला कोण जातं? आरोपी. दवाखान्यात कोण जातो? पेशंट. पार्लरला कोण जातं? जे दिसायला चांगले नाहीत ते. मग ही पूतना बकी पार्लरला गेली, सुंदर रूप धारण केलं. अर्थात त्या पार्लरचं नाव आहे मायावी पार्लर. प्यारसे बोलो राधे राधे. आणि त्या मायावी पार्लरला, मायावी पार्लर मध्ये गेल्यानंतर ती सुंदर मायेचं रूप धारण केलं आणि त्या बकीने आपल्या वक्षस्थळाला काळं कुट्ट विष लावलं आणि त्या ब्रजमंडलमध्ये छोटी छोटी जेवढी म्हणून मुलं जन्माला आली त्या मुलांना प्रॅक्टिकली प्रॅक्टिस म्हणून तिने विष पाजून मारले. आणि मग ही जात असताना नंदबाबाच्या अंगणामध्ये सगळीकडे आनंद चालू होता. काल आपण इथे किती आनंद घेतला छोट्या जागेत, नंदघर आनंद भयो जय कन्हैया, असाच आनंद नंदबाबाच्या अंगणामध्ये चालू होता. नंदघरी बधाईया चालू होती आणि त्या नंदवाड्यामध्ये बधाई चालू असताना, उत्साह चालू असताना त्या गर्दीत ती पूतना शिरली, बकी शिरली. खरं ती जिने वक्षस्थळाला काळं कुठं विष लावलं आणि जी कृष्णाला मारायला गेली दिनेश महाराज, तिला आपण लोक पूतना म्हणतो, बरोबर ना, पूतना. पण तिचं खरं नाव पूतना नाहीये. तिचं खरं नाव काय? पूतना नाहीये. तिचं खरं नाव आहे बकी. कारण श्रीमद भागवतामध्ये पूतना हा उल्लेख आलेला नाहीये, तुम्ही अभ्यासक आहात. मग श्रीमद भागवतामध्ये वक्षस्थळाला विष लावणारी ती बकी, तिचं नाव ओरिजिनल नाव पूतना नाही मोरे साहेब, तिचं ओरिजिनल नाव काय माहितीये का? बकी आहे. जसं एखाद्या व्यक्तीचं नाव असं असतं पण आधार कार्डावर दुसरंच असतं. प्रेमाने म्हणताना आपण काही म्हणतो त्यांना, तो पण नाव, पण ओरिजिनल नाव आधार कार्डवर असतं. तसं हिचं आधार कार्डवर नाव काय? आधार कार्ड म्हणजे श्लोकाचा आधार. श्रीमद भागवताच्या दशम स्कंदामध्ये श्लोक असा येतो, अहो बकियम स्तनकाल कूटः, अहो बकियम स्तनकाल कूटः. ती बकासुराची बहीण बकी, तिने आपल्या वक्षस्थळाला काळं कुट. दादा मला आवाज कडक झालाय, थोडा शार्प दे ना मॉनिटरचा थोडासा.
अहो बकियम स्तन कालकूटः. तिने ती बकी, बकासुराची बहीण, त्या बकीने वक्षस्थळाला काळकुट विष लावलं आणि विष लावल्यानंतर ती त्या नंदबाबाच्या घरी गोंधळ चालू होता, बधाई चालू होती. तिथं कशी बधाई चालू होती, जर आपण एका बधाईच्या माध्यमातून जाऊया.
60 साल के बूढ़े देखो हो गए आज जवान, झूमे नाचे शोर मचाए और मीठी बोले वाणी. नंद झुके नंद झुके नंद झुके अंगना में बज रही आज बधाई. नंद झुके अंगना में बज रही आज बधाई. नंद झुके अंगना में बज रही आज बधाई.